जावा म्हणून आम्ही आपल्या बैठक घेऊन.
आज आपण पत्रकार परिषद घेतली, नेमकं काय उद्देश होता?
या पत्रकार परिषदेचा उद्देश हा सामूहिक होता. गेले नऊ महिन्यापासून ज्या अरोगंट जिल्हाध्यक्ष जो संजय शेटे आहे यांचा एकतर्फी जो कारभार इथे चाललेला आहे, त्या कारभाराच्या विरोधामध्ये सर्व पवार साहेबाला मानणारा कार्यकर्ता हा आज इथे एकत्रित आला आणि त्यांनी एक नारा दिला की संजय शेटे हटाव, राष्ट्रवादी बचाव. ह्या घोषणेमधून आम्ही सर्वजण आज इथं जमलो होतो. कार्यकर्त्यांची आपण याच्या अगोदर आमची बैठक झाली, सर्व कार्यकर्त्यांनी मनोगत व्यक्त केलं आणि सर्वांनी असं सांगितलं की पत्रकार परिषदेच्या माध्यमातून हे वरिष्ठांना कळवावं आणि ह्याच्यावर जरी काही कारवाई नाही झाली तर सर्व कार्यकर्त्यांची मानसिक तयारी अशी झालेली आहे की सर्वांनी मिळून आदरणीय पवार साहेबांकडे जायचं आणि संजय शेट्टींची तक्रार करायची आणि संजय शेट्टीला जिल्हाध्यक्षपदावरून हटवायचं.
जर नाही हटवलं तर काय?
नाही नाही आम्हाला तितका विश्वास आहे आमच्या वरिष्ठांवरती, याच्यावरती शंभर टक्के निर्णय होणारच आहे. फक्त योग्य वेळेची वाट पाहिली जाते. आता ते योग्य वेळ वरिष्ठांच्या लक्षात आहे केव्हा बदल करायचा, काय करायचा, परंतु आज जे सर्व कार्यकर्ता जिल्ह्यातला या ठिकाणी एकत्रित आला याच्यामधून नक्कीच काहीतरी बदल होईल असे कार्यकर्ता म्हणून मला असं आशा वाटते. विधानसभा तोंडावरती आहेत, दोन जागा राष्ट्रवादीला सुटलेल्या आहेत हेही मान्य आहे, परंतु ज्या पद्धतीने त्यांनी निर्णय घेतलेला आहे, रेणापूरचे रुपेश चक्रे आणि आमचे याचे गायकवाड, अंकुश गायकवाड या दोघांना जे बदललेलं आहे, आज उदगीर मतदारसंघ हा मागासवर्गीय मतदारसंघ आहे, त्या तालुक्या मतदारसंघामध्ये काय मेसेज जाणार हे तितकंच जाणीव आम्हाला विश्वासानं बघितलं पाहिजे, खात्रीने बघितलं पाहिजे आणि वरिष्ठांना ते कळवलं पाहिजे. हो, या सर्व गोष्टी वरिष्ठांना कळवलेल्या आहेत. Thank you.